महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक चौदा यांच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. झिराड येथील बौद्धजन पंचायत शाखेमार्फत झिराड आदर्शनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनी आयोजित कार्यक्रमात महामानवास कृतज्ञ वंदन करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, झिराडच्या माजी सरपंच सौ दर्शना भोईर, माजी सदस्य श्री महेश माने, झिराडचे सामाजिक कार्यकर्ते श्री रवींद्र म्हात्रे, श्री अशोक थळे, श्री हरेश भोईर, बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक चौदाचे अध्यक्ष आयु प्रशांत गायकवाड, उपाध्यक्ष आयु मोहन गायकवाड, सेक्रेटरी आयु प्रकाश कांबळे, उपसेक्रेटरी आयु प्रणय गायकवाड, खजिनदार आयु प्रणीत गायकवाड, सल्लागार आयु किशोर कांबळे. झिराड येथील ग्रामस्थ आणि बौद्ध धम्म अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती. जयंतीच्या निमित्ताने या माझ्या झिराड ग्रुप ग्रामपंचायत आदीमध्ये ही जयंती गेली अनेक वर्ष साजरी केली जाते आणि इथले सर्वच लोक मनोभावे शांतीचा संदेश पोचवणारी ही सर्वच मंडळी. आज जो काय मी दिलीप भोईर समाज कल्याण विभागाचा दोन टाइमचा सभापती म्हणून कामकाज बघितला, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्याच विचारावरती मी सभापती म्हणून काम बघितलं. इथल्या तळागाळातील पूर्ण जिल्ह्याला न्याय द्यायचं काम केलं आहे. ती आजची खऱ्या अर्थाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आणि गेली अनेक वर्ष इथे ही जी झिराड शाखा एकशे चौदा ह्या शाखेचे अनेक उपक्रम ह्या दिवशी केले जातात. मी सर्व अनुयायांना धन्यवाद देतो. नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.